तात्पुरती 5,000 वगैरे ही मदत अजिबात मान्य नाही. नुकसान भरपाई काय देणार हे जाहीर करणं फार गरजेचं आहे. अनेक राज्यांना केंद्र सरकारने मदत केलेली आहे, पण अजून महाराष्ट्राला मदत दिलेली नाही. विशेष अधिवेशन या ठिकाणी सरकारने ताबडतोब बोलवावं. आज महाराष्ट्रामध्ये गेल्या काही महिन्यापासून ज्याप्रमाणे प्रचंड अतिवृष्टी होते आहे, जिल्ह्याच्या जिल्हे पूरग्रस्त झालेले आहेत, शेतकरी बळीराजा हा पूर्णपणाने उद्ध्वस्त झालेला आहे आणि महाराष्ट्रातला आता शेतकरी फार अपेक्षेने या राज्याच्या सरकारकडून मागच्या असलेल्या मदतीची अपेक्षा न करता, तुटपुंजी मदत न बघता सरसकट मदत मिळावी अशा प्रकारचे अपेक्षा व्यक्त करतो आहे. आम्ही पक्षाच्या प्रमुखांनी अनेक ठिकाणी भेटी दिलेल्या आहेत. परिस्थिती भयानक आहे. कधी नव्हतं एवढं शेतकऱ्यांचं असलेलं घर दार, बाजारपेठा, त्याचबरोबर शेती उद्ध्वस्त होऊन गेलेली आहे. खरीप गेला, रब्बी गेला, ते गेलंच, पण जमिनीच गेल्या अशा प्रकारची भयानक परिस्थिती आहे. स्वतः राज्य सरकारचे प्रतिनिधीसुद्धा जात आहे. फक्त अजूनपर्यंत अहवाल, पंचनामे एवढ्याच फक्त या ठिकाणी मुद्दे चर्चेला येत आहेत. पंजाब राज्याने सुद्धा 50,000 हेक्टरी नुकसान झालेल्या घराला, उद्ध्वस्त झालेल्या घराला चांगल्या प्रकारची मदत या सरकारने दिलेली आहे. त्यावेळेला राज्याच्याकडून पण अशा प्रकारची अपेक्षा बळीराजा करतोय. प्रत्यक्ष झालेल्या नुकसानीसारखा त्यांना मदत मिळावी, तुटपुंजी मदत, ओला दुष्काळ वगैरे हे निकष न ठेवता या वेळेला मिळालेल्या पडलेल्या पावसाला आणि अतिवृष्टीला गांभीर्य लक्षात घेता जेवढं नुकसान झालं तेवढं मदत त्यांना मिळावी अशा प्रकारची अपेक्षा आम्ही केलेली आहे. तशा प्रकारची मागणी आम्ही केलेली आहे. विशेषतः जयंत पाटील साहेब असतील, आम्ही सगळेजण मागणी करतो आहोत की विशेष अधिवेशन या ठिकाणी सरकारने ताबडतोब बोलवावं, जेणेकरून चर्चा होईल. चर्चेतून सरकार काय करणार आहे, काय मदत करणार आहे, केंद्र सरकार काय मदत करणार आहे. अनेक राज्यांना केंद्र सरकारने मदत केलेली आहे, पण अजून महाराष्ट्राला मदत दिलेली नाही. आम्हाला असं कळतंय की प्रस्ताव आल्यानंतर केंद्र सरकार मदत करणार आहे. महाराष्ट्राची लोकसंख्या लक्षात घेता तशा पद्धतीने मदतीची अपेक्षा आम्ही या ठिकाणी केंद्राकडून व्यक्त करतोय. आणि ते करत असताना राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्ष हा सुद्धा या बळीराजाला मदत करण्याच्या बाबतीत मला पुढाकार घेतोय. उद्या काही ठिकाणी आम्ही या असलेल्या बळीराजाला मदत करण्याच्या दृष्टिकोनातून अन्नधान्यापासून काही किट्स वगैरे काही पाठवण्याचा आम्ही सुरुवात करतोय. प्रत्यक्ष झालेल्या नुकसानीला सुद्धा तिथल्या तिथेच मदत करून त्याला उभं करण्याचा प्रयत्न करणे हे आमचं कर्तव्य आहे. त्याप्रमाणे पवारसाहेबांच्या सूचनेप्रमाणे आम्ही त्या कामाला सुरुवात केलेली आहे आणि उद्यापासून तशा प्रकारची सुरुवात आम्ही करतो आहोत.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
सरकारला तुम्ही काही अल्टिमेटम दिलेला आहे. सरकारला तुम्ही एक अल्टिमेटम दिला आहे, मात्र सरकारनं अजून निर्णय घेतलेला नाही आहे. तुमची भूमिका कशी असणार आहे?
आम्ही सरळ सरळ सांगितलेलं आहे की पाऊस आता चालू आहे, त्यामुळे पंचनाम्याला अडचण येऊ शकते, मी समजू शकतो. बळीराजा जो त्या ठिकाणी बाधित झालेला आहे त्याचा आकडा येणं आहे, मी पण समजू शकतो. परंतु माझं आजही म्हणणं आहे की आपण नुकसान भरपाई काय देणार, पंचनाम्यामध्ये तर आकडे येतील, पण नुकसान भरपाई काय देणार हे जाहीर करणं फार गरजेचं आहे. कारण दुर्दैवाने काही 2 दिवसामध्ये अपेक्षा मिळत नाही म्हटल्यानंतर आत्महत्या वाढलेल्या आहेत, त्या होऊ नये असं वाटत असेल आणि सरकारला या आत्महत्याचा खुनी व्हावं वाटत नसेल तर तत्काळ उद्या कॅबिनेट आहे, उद्या ही तात्पुरती 5,000 वगैरे ही मदत अजिबात मान्य नाही. तत्काळ मदत जाहीर करावी आणि त्यानंतर अजून वाढीव काय देणार असाल केंद्र राज्य सरकारतून तर तशा पद्धतीने द्यावी अशी आमची अपेक्षा आहे. जर ठराविक मुदत, आज आम्ही राजकारण करणार नाही, पण ठराविक मुदतीमध्ये जर निर्णय झाला नाही तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष मंत्र्यांना तर फिरून देणारच नाही, पण रस्त्यावर उतरून आम्ही आंदोलन तीव्र करू.
तुम्ही म्हणता उद्यापासून मदत सुरू केली जाणार आहे. कशा पद्धतीने ही मदत केली जाणार आहे? त्यामध्ये कुठल्या कुठल्या सामग्रीचा समावेश असणार आहे?
आम्ही अन्नधान्यापासून त्यांना आवश्यक असलेल्या वस्तूंना त्या ठिकाणी प्राधान्य देतो आहोत. परत ते करत असताना आर्थिक सुद्धा त्या ठिकाणी मदत देण्याच्या बाबतीमधलं काय करू शकतो याचा आम्ही निश्चितपणाने प्रयत्न करणार आहोत. ती आकडेवारी आल्यानंतर ज्यांचं पूर्ण घरच उद्ध्वस्त झालेलं आहे त्यांना आर्थिक मदत काय करता येते का त्याच्याबद्दलची आम्ही निश्चितपणाने निर्णय घेऊ.
सर, नगरमध्ये आज एक महत्त्वाची एक मोठी घटना घडली आहे. मुस्लिम समुदाय रस्त्यावर आला होता, पोलिसांनी लाठीचार्ज केला आणि त्या ठिकाणी गोंधळाचं वातावरण पाहायला मिळालं. काय सांगाल, तुम्ही या प्रकरणाची माहिती घेतली का आणि काय?
खरं म्हटलं तर नगरमध्ये काही दिवसापासून, काही महिन्यापासून ज्या पद्धतीने धार्मिक अशांतता निर्माण झालेली आहे त्याला कारणीभूत कोण आहे याचा शोध पोलिसांनी घ्यावा. ज्यावेळेला एखाद्या समाजामध्ये, वेगवेगळ्या समाजामध्ये आपल्याकडं असुरक्षितता वाटते त्यावेळेला त्या समाजामधून अशा प्रकारचे निषेध किंवा अशा प्रकारची आंदोलनं होण्याचा निर्णय होतो. माझं म्हणणं आहे, या नगरमध्ये सर्व धर्माच्या समाजाला एकत्र घेऊन जाणारं नगर होतं. काही दिवसापासून ते नगर दूषित होत आहे, अशा प्रकारची चित्र निर्माण झालेलं आहे. आणि म्हणून ज्यावेळेला वातावरण चिघळलं की त्याचा पडसाद हे निमित्त कुठलं तरी होतं आणि त्यामुळे होतं आहे. माझ्या माहितीप्रमाणे राज्य सरकारने, सर्व समाजाचं नेतृत्व करणाऱ्या सरकारने आता हा धर्मवाद महाराष्ट्रामध्ये बंद करावा, जेणेकरून या असलेल्या समाजामधले एकी कायम राहील असा संदेश गेला पाहिजे. नाहीतर अशा काहीतरी एक निमित्त होतं आणि महाराष्ट्रामध्ये त्याचा वणवा पेटतो, जिल्ह्यामध्ये वणवा पेटतोय, ते योग्य नाही. ही धोक्याची घंटा आहे. त्याचं राजकीय भांडवल करण्यापेक्षा समाजाने शांतता प्रस्थापित करावी अशा प्रकारचं आम्ही आवाहन करतोय. आणि ते करत असताना पोलिसांना सुद्धा आम्ही विनंती करेल की शांतता समितीच्या माध्यमातून तत्काळ बैठक घेऊन यातून मार्ग काढावा आणि जेणेकरून त्याचं लोण बाहेर आजूबाजूला पसरू नये याची काळजी घ्यावी. आज दुर्दैव आहे या महाराष्ट्रामध्ये गेल्या काही महिन्यापासून ज्या पद्धतीने धर्माच्या मध्ये तेढ निर्माण होण्याचा प्रयत्न प्रत्येक धर्मामध्ये होतोय, त्याचं धार्मिकता, एकता ही धोक्यात आलेली आहे आणि निवडणुकीच्या कालावधीमध्ये याच्या बाबतीमधले पडसाद उमटू नये याची काळजी सरकारने घेणं गरजेचं आहे.
शशिकांत जी, महाराष्ट्र में इन दिनों खास तौर पे मराठवाड़ा और पश्चिम महाराष्ट्र जो है बाढ़ से ग्रसित है। लाखों हेक्टेयर की अनाज जो है वो बर्बाद हुई है। बतौर विपक्ष आप लोगों की क्या भूमिका है, सरकार से क्या?
हमने विपक्ष ने सरकार को मांग की है कि प्रति हेक्टर उनको 50,000 देना चाहिए और जो है यहाँ पे निकष बाजू में रख के जितना नुकसान हुआ है वो हर व्यक्ति का नुकसान का मुआवजा करके उनको उतनी नुकसान भरपाई देनी चाहिए. पूरा जीआर बाजू में रख के सरकार ने मदद करनी चाहिए, ऐसी हमारी वहाँ पे डिमांड है. अगर वो डिमांड कुछ सरकार अभी उनका सर्वेक्षण चालू है और उसके बाद अगर सरकार क्या डिमांड करती है, क्या निर्णय लेते हैं, हम लोग देखते हैं. अगर नहीं हुआ तो हम लोग आंदोलन करेंगे. आज हम लोग राजनीति नहीं करना चाहते हैं, हम सरकार को सहयोग करना चाहते हैं कि किसान खड़ा रहना चाहिए. जो किसान महाराष्ट्र और देश की सेवा करता है उनको खड़ा करने के लिए सरकार की जिम्मेदारी है, उसको हम सहयोग करना चाहते हैं. अगर नहीं होता है तो अगर उन्होंने कम दिया तो हम लोग आंदोलन करेंगे.
शशिकांत जी, अहिल्यानगर में I love Mohammad नाम से विवाद जो है बढ़ता जा रहा है। पुलिस ने वहां पर लाठीचार्ज किया है, सिचुएशन आउट ऑफ कंट्रोल होती जा रही है, क्या कहेंगे?
नहीं, ये तो ऐसा है कि मैं वही बोला है कि महाराष्ट्र में आज जो स्थिति है उसके जिम्मेदार कौन है उसको भी ढूंढना पड़ेगा. नगर में भी जो माहौल के कुछ महीनों से हो रहा है उसके वजह से अगर कोई धर्म, हर धर्म के लोगों को हम सुरक्षितता अगर वो कहीं जताना चाहते हैं. मेरा कहना है उसके ऊपर सरकार गंभीरता से लेना चाहिए. अगर उसमें लाठीचार्ज पुलिस का हुआ है तो उसमें जो अभी जिम्मेदार है उनके ऊपर कार्रवाई होनी चाहिए. लेकिन आज या इस महाराष्ट्र में नगर में जाति तेड़ जो निर्माण हो रही है उसके बारे में गंभीरता से अगर देखना चाहिए, नहीं तो ये महाराष्ट्र में अगर कोई भी एक भी छोटा सा इंसिडेंट घटता है तो उसके बाद में जो आंदोलन होता है, जो जिस तरीके से वहाँ पे रिएक्शन होती है, उसमें समाज में गलत तरीके से मैसेज जाता है, उसको दूर करने की जिम्मेदारी सरकार की है.
भारत पाकिस्तान के बीच में फाइनल मैच हुआ एशिया कप का, भारत ने मैच जीता, लेकिन ट्रॉफी लेने से इनकार कर दिया गया कप्तान की तरफ से, क्या कहेंगे?
ये है भारत के खिलाड़ी का जो है भारत का प्रेम है. हमने वो प्रेम खेलने के पहले दिखाना चाहिए था, लेकिन हम लोग ने दिखाया नहीं है. लेकिन भारतीय जो है खिलाड़ी, उन्होंने खेल के जीत के दिखाया. हम मैदान में भी मारते हैं और रणभूमि भी मारते हैं, ऐसा उन्होंने संदेश दिया है. लेकिन मेरे ख्याल से जो उन्होंने दिखाया, पाकिस्तान ने तो वहाँ पे जिस तरीके से वो AK-47 दिखा रहे थे, वो प्लेन गिराने की बात कर रहे थे, यानी उनके ऊपर जो धर्मांधता था, हमारे प्लेयर ने भी हम भारतीय कैसे हो दिखाने की कोशिश की है. मैं उनको धन्यवाद देना चाहता हूँ.
एक इसी से जुड़ा हुआ सवाल है, भारतीय कप्तान ने कहा कि जो भी राशि मिलेगी वो अपने सैनिकों के लिए और जो पहलगाम में मारे गए लोग हैं उनको ये राशि दी जाएगी।
पहली बात यह है कि हम राशि के लिए खेले नहीं है, हम देश प्रेम के लिए खेले हैं, ऐसा मैं समझता हूँ. अगर राशि मिलती है तो उसका फायदा पाकिस्तान को भी हुआ है ना, उसका फायदा पाकिस्तान को भी है. आज जो पाकिस्तान वहाँ पे जो पूरी पाकिस्तान कोलैप्स हुआ है, अर्थव्यवस्था उनकी कोलैप्स हो गई है, उनके लोग भी बोले कि हम पाकिस्तान के लिए दे दें. तो अगर ये खेलने होता था तो उनके ऊपर और कठिनाई आती थी. लेकिन मैं धन्यवाद देना चाहता हूँ कि पहलगाम में जो हुआ है उसके बारे में उन्होंने जो अपना मत प्रदर्शित किया उसके लिए उनका आभार व्यक्त करता हूँ.
मराठीमध्ये सर, ज्या पद्धतीनं काल आपण विजय प्राप्त केलेला आहे, काय सांगाल तुम्ही? आधी देखील तुम्ही या सगळ्या गोष्टीवर टीका केली.
खरं तुम्हाला सांगू का, एक तर देशप्रेम म्हणून नुकत्याच झालेल्या पहलगाम हल्ल्यामुळे ह्याच्यावर ही लढाई होणं गरजेचं नव्हतं. दुर्दैवाने लढाई झाली. लढाई झाल्यानंतर त्याच्या संदर्भामध्ये आपण मॅच खेळलेलो आहे. आज सरकारच्या वतीने पूर्णपणाने याचं समर्थन करावू नये या विचाराचे आम्ही होतो, कारण त्यांच्याशी खेळूच नये अशी आमची भूमिका होती. पण आता खेळ झालेला आहे, त्यात भारताने आणि विशेषतः खेळाडूंनी आम्ही रणांगणात सुद्धा मारतो आणि क्रिकेटच्या मैदानात सुद्धा मारतो, हे पाकिस्तानला दाखवून दिलेलं आहे. आणि विशेषतः काल मी भारतीय खेळाडूंचं मनापासून अभिनंदन करेन, आभार व्यक्त करेल. हेच खरं देशप्रेम आहे. हे प्रत्येक भारतीयाला, राज्यकर्त्यांना त्यांनी दाखवून दिलेलं आहे की भारतीयाचं देशप्रेम. त्यांनी ट्रॉफी स्वीकारली नाही, ट्रॉफी स्वीकारली नाही, पण बुमराहनी सुद्धा दाखवलं की तुम्ही AK-47 दाखवाल, विमान पडलेलं दाखवाल, तर त्यांच्या पण ॲक्शन बघितल्यानंतर मला वाटतं की हे प्रत्येकाच्या खेळाडूंच्या जसं देशप्रेम आहे तसं देशप्रेम सगळ्यांनी दाखवायला पाहिजे होतं. मी मगाशी मला सहाय्यकाने विचारलं, त्यात सांगितलं की आता हे पैसे जे मिळणार आहे ते पैसे आपण पहलगाममध्ये मृत्यू पडलेल्या त्यांच्या लोकांना देण्याचा निर्णय भारतीय खेळाडूंनी घेतलेला आहे. मी त्यांचा आभार व्यक्त करेल. पण ही मॅचच झाल्या नसत्या तर पाकिस्तानला जे अर्थसहाय्य मिळालं ते मिळालं नसतं. आज पाकिस्तानची अर्थव्यवस्था कोलमडलेली असताना, त्यांचे खेळाडू आर्थिक संकटात असताना आपणच त्यांना ऊर्जा देतो का, यालाच विरोध होता देशवासियांचा. तो आता याच्यात राजकारण नाही, परंतु देश जिंकला त्याबद्दल मनापासून त्यांना मी खेळाडूंना त्यांचं अभिनंदन करतो.
संघाचं शताब्दी वर्ष साजरं होतंय, आपल्याला निमंत्रण आलंय का किंवा आपल्या पक्षातील वरिष्ठ नेत्यांना संघाचं शताब्दी वर्ष RSS
कशाबद्दल नाही मला माहीत नाही, परंतु मी आज पेपरात वाचलं जस्टिस यांना गवईंना त्यांच्या मातोश्रींना निमंत्रण आलं होतं, पण त्यांनी सांगितलं की मी काय जाणार नाही, मी आंबेडकरवादी विचारांचे आहे आणि ते घटनेला मला वाटतं संविधानाला महत्त्व देतात, आम्ही संविधानाला महत्त्व देणार आहोत.
राज्यामध्ये आपण जर देशात एक परिस्थिती बघितली तर विशेषतः उत्तर भारतामध्ये I love मोहम्मदवरनं हे जे वातावरण सुरू झालं ते आता I love Mahadev, I love Mahakal पासून ते वेगवेगळ्या घटकांपर्यंत पोहोचलं. तुम्हाला असं वाटत नाही का की आज महाराष्ट्रात गरज आहे की I love शेतकरी म्हणत सगळ्यांनी मदतीचा ओघ तिथपर्यंत?
100% 100. मी मगाशी हे मी सातत्याने सांगतो, मी राजकारण म्हणून बोलत नाही, पण माझं असं म्हणणं आहे की या देशामध्ये राज्यामध्ये सर्व धर्मभावाची भावना पूर्वी होती तशी होणं गरजेचं आहे. राजकारणासाठी धर्माचा वापर करून ज्यावेळेला समाजामध्ये दुही निर्माण होते त्याचे पडसाद आज येत नाही पण येणाऱ्या पिढीवर होतात आणि ती पिढी उद्ध्वस्त होते. आणि माझं म्हणणं आजही आहे, ह्या देशामध्ये तर घडतंच आहे, परंतु आज महाराष्ट्रामध्ये ते घडायला सुरुवात झालेलं आहे. राज्यकर्ते हे सर्व समाजाचे असतात, राज्यकर्त्यांनी सर्व समाजाच्या राज्यकर्त्यांनी सर्व समाजाला तशा प्रकारे निर्मितपणे जवळ करणं गरजेचं आहे, त्यांना आधार देणं गरजेचं आहे, विश्वास देणं गरजेचं आहे. पण ज्या वेळेला राज्यकर्त्यामध्ये अशा प्रकारचा विश्वास जर एखाद्या समाजाचा कमी झाला, मी कोणत्या समाजाची बाजू घेत नाही, पण त्यातून अराजकता निर्माण होते, त्या अराजकतेमध्ये प्रचंड नुकसान होतं. माझं म्हणणं आहे की आता I love Bharat किंवा I love शेतकरी हा जर कन्सेप्ट आला, हा जर विचार आला तुम्ही सांगितल्याप्रमाणे, तर एकीचा नारा होईल, तो तरी निदान तसा करावा अशा प्रकारची माझी अपेक्षा आहे.
जालन्यामध्ये धनगर आरक्षणाच्या अनुषंगानं बोराडे नावाची एक व्यक्ती जी आहे ते आमरण उपोषण करतात. आज जवळपास 14वा दिवस आहे. आज मुख्यमंत्र्यांना बैठक बोलावली आहे. अद्याप कोणत्याही प्रकारचा निर्णय झालेला नाही.
मी काल मुख्यमंत्र्यांचं स्टेटमेंट बघितलं, त्यांनी सांगितलं की मराठा आरक्षणाच्या संदर्भामध्ये दिलेला निर्णय होता तो आदेश नव्हता. तर त्यामध्ये जी काही आपण गॅझेटमध्ये, हैदराबाद गॅझेटमध्ये जे लाभार्थी आहेत त्या लोकांच्या पद्धत काढलेला एक आदेश आहे, तो कायदा नव्हता. तुमच्या बाबतीमध्ये तसा निर्णय घेता येणार नाही, आदेश काढता येणार नाही. माझं म्हणणं आहे की आपणच निवडणुकीच्या अगोदर सांगितलं होतं की या राज्यामधल्या धनगर समाजाला आम्ही याच्यामध्ये STमध्ये आम्ही त्याला आरक्षण देऊ, ती मागणी त्यांनी केलेली आहे. आता काय करायचं हे सत्ता केंद्रात पण त्यांची आहे, राज्यात पण त्यांची आहे आणि म्हणून त्यांनी या निर्णयाच्या संदर्भामध्ये या आंदोलन करणारा त्यांनी मला वाटतं फार मोठ्या प्रमाणामध्ये शक्ती प्रदर्शन केलेलं आहे. मग धनगर समाजाला जर याच्यामध्ये आपण दिलं तर आदिवासी विभाग विरोध करतोय, हे मी मगाशी सांगितलं, समाजामध्ये असमतोलपणा होतोय. आता सरकारने काय निर्णय घ्यायचा तो सरकारने घ्यावा.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.